केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते प्रकांड पंडित महामानव ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द उच्चारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केल्याप्रकरणी आंबेडकर चवळीचे माहेर असलेल्या पूर्णा शहरात अमित शहाच्या त्या वक्तव्याचा निषेध नोंदवत त्यांच्या प्रतिकात्मक तुळ्याचे दहन डॉक्टर आंबेडकर चौक येथे करण्यात आले तर त्यांच्या त्यांच्यावर अस्पृश्यता निवारण कायद्याखाली गुन्हा दाखल करून त्यांना मंत्रिमंडळातून करावे अशा मागणीचे निवेदन पूर्णा पोलीस निरीक्षक विलास गोवाड देण्यात आले निवेदनावर आंबेडकर चवळीचे नेते प्रकाशदा कांबळे उप माजी उपनगराध्यक्ष उत्तमबाया खंदारे वंचित बहुजन आघाडीचे नेते दादाराव पंडित हर्षवर्धन गायकवाड धम्मा जोंधळे शेख खुद्दुस शेख बशीर अकिल अहमद नागेश शेंगडे विजय दोंधळे शाहीर गौतम कांबळे बोधाचार्य त्र्यंबक कांबळे रमेश बरकुंटे अक्षय काळे विजय बगाटे विजय खंडागळे राहुल भगत गौतम काळे सचिन भद्रे पट बाबा पठाण इसू पठाण वाजिद कुरेशी रामखंदारे सूरज जोंधळे मुकुंद पाटील सह आदी यांनी आज संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारे शब्द वापरले त्याबद्दल पूर्णा शहरातील तमाम आंबेडकरवादी लोकांनी त्यांचा तीव्र निषेध केलेला आहे अमित शहा आपल्या वक्तव्यामध्ये म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेण्याची सवय झालेली आहे बाबासाहेबांचं नाव घेण्याऐवजी जर या देशातल्या लोकांनी देवाचं नाव घेतलं असतं ईश्वराचं नाव घेतलं असतं तर त्यांना स्वर्ग मिळाला असता आम्ही आम्ही शाळांना सांगू इच्छितो कि देवाच नाव तुम्ही घ्या तुम्हाला स्वर्ग लवकर होईल देवाच्या नावाने जर स्वर्ग प्राप्ती होत असेल तर ता आम्ही तुमच्यासाठी आमच्या शुभकामना आहेत की तुम्ही लवकर स्वर्गवासी वा देवाच्या संतीमध्ये जा या देशामध्ये भारतीय संविधानाप्रमाणे राज्य चालतं आणि या देशामध्ये संपूर्ण देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो तुम्हाला लाज वाटायला पाहिजे अमित शहा कि संविधानाची शपथ घेऊन तुम्ही संसदेमध्ये गृहमंत्री झाला देशाचे आणि ज्यांनी ज्यांच्या उपकारामुळे हो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उपकारामुळे संविधानामुळे तुम्हाला मंत्रीपद या देशामध्ये भूषवता येते त्या, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर तुम्ही अशा प्रकारचे वक्तव्य करत असाल तर हा देश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे देशातील नागरिक हे कदापि सहन करणार नाही कदापि सहन करणार नाही ही गोष्ट तुम्ही तुमच्या लक्षात ठेवली पाहिजे या देशावर या देशातील नागरिकावर सगळे देशातील लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर प्रेम करतात आमच्या भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल आपण अपशब्द बोलून दुखावले आहेत तमाम आंबेडकरवादी या देशातला समाज आज दुखावला गेलेला आहे भारतीय संविधानाने अस्पृश्यता निवारण कायद्याखाली अशा आमच्या भावना दुखावन दुखावण्या दुखावणाऱ्या लोकांविरुद्ध मध्ये अस्तक्षता निवारण कायद्याखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल कर करावेत हे संविधानामध्ये नमूद आहे आणि त्या संविधानाचा एक धागा म्हणून आम्ही संविधानाने दिलेल्या अधिकाराच्या बा बाजूने आणि त्याच अधिकारामध्ये आम्ही अमित या देशातील राष्ट्रपतींना निवेदन करत आहोत की तुमच्या विरुद्ध अस्वच्छता निवारण कायद्याखाली तुम्हाला अटकही झाली पाहिजे आणि तुमच्यावर काय त्या अस्वच्छता निवारण कायद्याखाली तुमच्यावर गुन्हेही दाखल झाले पाहिजे आणि आम्ही या माध्यमाने आम्ही सांगू इच्छितो महामही राष्ट्रपतींना असला हा संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आवाहन करणारा मंत्री या देशामध्ये राहिलाच नाही पाहिजे त्याचं मंत्रीपद हिसकावून घ्या त्याला बर्तफ करा अशा प्रकारची जाहीर मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत बांधवांनो हे जर प्रकरण आम्ही शहानी माफी नाही मागितली तर देश देशामध्ये संविधानाच्या बाजूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाजूने हा देश उभा राहील आणि आम्ही शहाला माफ करणार नाही अशा प्रकारची या ठिकाणी या सर्वांच्या मी ग्वाही देतो बांधवांनो आम्ही शाह हा मुर्दाबाद मुर्दाबाद म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो अमित शाह अमित शाह अमित शाह अमित शहावर निवारण कायद्या Kali gül eda kıl. Hayır hayır. Ami, ami şabur kali gül eda kıl. Hayır hayır. Ami şara bırtırf. Hayır hayır. Ami